नमस्कार, Ajinkya Maharashtra News. तर आपण आता कात्रज डेअरीचा जो विषय चालू होता टीडीआर संदर्भात जाणून घेणार आहोत. काय सांगाल आपण?
ही जी जागा आहे ही भोगवाटा टू ची जमीन आहे ही, आणि भोगवाटा टू च्या जमिनीला टीडीआर कधी मिळत नाही. या जागेच्या कागदोपत्रीमध्ये हा बदलाव करून या जागेचा टीडीआर मिळवलेला आहे आणि ज्या पद्धतीने हा टीडीआर मिळवला गेलेला त्यावेळेस टीडीआर ज्यांनी सँक्शन केला, जे कोण पदाधिकारी होते त्यावेळेस, जे कोण नगरसेवक होते, आमदार होते, कोण याच्यामध्ये मंत्री असतील ना, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची शासनाकडे अपेक्षा आहे.
टीडीआर बद्दल अजून काय माहिती सांगाल आपण?
या ठिकाणी अं, म्हणजे यांनी साडेपाच करोड साडेपाच करोड म्हणजे महसूल सगळे काय म्हणजे झोपलेत काय? म्हणजे असं कसं काय होऊ शकतं की शासनाच्याच नावावर जागा, भोगोटा दोनच्या जमिनी आणि भोगोटा एक दाखवून नंतर यांनी टीडीआर घेतलाय, म्हणजे किती मोठी फसवणूक आहे ही.
म्हणजे पाहू शकता की आपण कसे फसवणूक आणि कसे अनधिकृत मध्ये करून शासनाला फसवलं जातंय किंवा शासनाचे काही अधिकारी त्यामध्ये सामील आहेत. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे.